नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्याच आवडत्या कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आपल्या खाद्यपदार्थांमधून आपल्याला बऱ्याच गोष्टींची गरज असते, जसं कार्बोहायड्रेट, प्रोटीन, विटामिन इत्यादी. आता विटामिनचीच गोष्ट केली तर विटामिन सी याचा मुख्य स्रोत म्हणजे लिंबू आणि लिंबूवर्गीय फळ. पण म्हणजे आपण आता राजरोसपणे बघतो की लिंबूवर्गीय फळांची उत्पादकता कमी होत चालली आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्यावर लागणारी कीड. आजचा आपला विषयसुद्धा याच अनुषंगाने आहे, लिंबूवर्गीय फळ पिकातील कीड व्यवस्थापन. आणि याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती देण्याकरता आज आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर प्रदीप दवणे सर, सहाय्यक प्राध्यापक, प्रादेशिक फळ संशोधन केंद्र, काटोल, जिल्हा नागपूर इथून. सर, सर्वप्रथम कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
आजच्या विषयाला सुरुवात करूया आणि जसं की मी आपल्या प्रेक्षकांना सांगितलं की उत्पादकता लिंबूवर्गीय फळांची कमी होते आहे, फळपीक कमी लागतात आहेत, तर याचं कारण आपल्याला काय वाटतं आणि जर किडींबद्दल चर्चा केली तर त्याचं वर्गीकरण आपण कसं करता?
संत्रावर्गीय पिकामध्ये म्हणजे लिंबूवर्गीय पिकामध्ये संत्र्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये नागपुरी संत्रा हा एक जागतिक लेवलचा याचा आणि नागपुरी संत्रा हा आपला खूपच चांगला आणि टेस्टी आहे आणि त्याच्यावर त्याची जी उत्पादकता आजच्या काळामध्ये कमी होऊन राहिलेली आहे त्यामध्ये पुष्कळशी अशी कारणं आहे की ज्याच्यामुळं उत्पादकता कमी होऊन राहिली आहे. परंतु त्याच्यापैकी एक प्रमुख कारण असं आहे की आपल्या इथे जवळपास संत्रावर्गीय पिकावर म्हणजे लिंबूवर्गीय पिकावर जवळपास दोनशे प्र पन्नास प्रकारच्या किडी येतात आणि दोनशे पन्नास प्रकारच्या किडीमध्ये काही ठळक दहा ते बारा किडी अशा आहेत की ज्यामुळं आपल्या फळाची गुणवत्ता आणि उत्पादकता ही कमी होते आहे. याच्यामध्ये जर वर्गीकरणाचा जर विचार केला तर पानावर पानातील रस शोषण करणारे किडी हे एक पहिलं आहे. दुसरं खळ फळा फळावर येणाऱ्या किडी, तिसरं आहे खोडावर येणाऱ्या किडी आणि चौथा आहे तिन्ही प्रकारच्या याच्यावर वेगळ्या वेगळ्या याचं रस शोषण करणाऱ्या किडीपैकी अशा तीन चार प्रकार आहे. ह्या चारही प्रकारामध्ये हे ह्या किडी येतात आणि ह्या किडींमुळं आपली उत्पादकता आणि गुणवत्ता कमी होतं.
खरं तर खूप आश्चर्यचकित करणारा आकडा आहे की अडीचशेपेक्षाही जास्त प्रकारच्या किडी फक्त लिंबूवर्गीय फळपिकांवरच लागतात. पण जसं आपण म्हणालात की वर्गीकरणादरम्यान एक बारा ते पंधरा असे काही कॅटेगरीज आपण म्हणू शकतो इंग्रजीत की आहेत, तर त्याबद्दल आता आपण चर्चा सुरुवात करूया. आपल्या उत्तरात आपण रसशोषक किडी ज्या आहेत, रस शोषण करणाऱ्या किडी ज्या आहेत त्याबद्दल बोललात, तर कशा पद्धतीने या सक्रिय असतात आणि यांचं व्यवस्थापन कशा पद्धतीने होतं हे आम्हाला सांगा आपण.
रसशोषण करणाऱ्या किडीपैकी आपण जर विचार केला तर आपल्या इथे एक सिट्रस सिला सायला नावाची एक कीड आहे. ह्या ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला नवतीवर नवतीवर येणाऱ्या ज्या किडी आहेत त्याच्यापैकी याच याचा रसशोषण करणाऱ्या किडीमध्ये त्या मोडतात. एक मावा पण येतो, परंतु तो खूप अत्यंत कमी प्रमाणात येतो. आणि एक काळी माशी आणि पांढरी माशी येतं. म्हणजे अशा प्रकारच्या ह्या किडी आहे की ज्या अत्यंत खूप जा जास्त प्रमाणामध्ये आपल्या विदर्भात विदर्भच्या सीझनमध्ये या खूप जास्त सक्रिय असतात. आणि याचा जो सक्रियतेचा काळ आहे हा सक्रियतेचा काळ हा नवतीच्याच पिरियडमध्ये येतो. आपल्या विदर्भामध्ये आपण तीन प्रकारचे बहार आपण घेतो. तीन प्रकारच्या बहारापैकीही आपण दोन प्रकारचे बहार हे खूप जास्त प्रमाणात चांगल्या प्रकारे घेतो. त्याच्यापैकी आंबिया बहार आणि मृग बहार हे दोन बहार आपल्याला सक्रियतेच्या काळामध्ये त्या त्या किडींना पोषक असं वातावरण देऊन जातात. म्हणजे उष्णता बी तशीच देऊन जातात आणि थंडी बी तशीच देऊन जातात. म्हणजे ह्या ऋतूमध्ये त्या किडींचा प्रादुर्भाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतो.
सर, याच्यावरच आधारित एक पुढचा प्रश्न विचारायला आवडेल की कास्तकार बंधू भगिनींना शेवटी एक आर्थिक नुकसानीची फार चिंता असते. तर आता कीड जेव्हा त्याचा प्रादुर्भाव होतो तर त्याच्या भरोशावर आपली आर्थिक जी काही नुकसानीची जी पातळी आहे ती कशी काय आपण ओळखू शकतो ते आम्हाला सांगा.
त्या त्यामध्ये आर्थिक नुकसानीची पातळी जर जर विचार केला तर आपल्याला सायला आता जी प्र सर्वप्रथम आपण सायला कीड घेऊ. म्हणजे या सायला किडीचा जर बाबतीत जर विचार केला तर सायला कीड ही नवतीवर येतं आणि नवतीवर अशा वेळेला येतं की ज्या वेळेला नवती ही फुटायला सुरुवात होतं आणि त्यावेळेला नवीन पानं ज्या वेळेला फुटतात त्या नवीन पानाच्या आतमध्ये अशी गुंडाळी करून त्याचे ती तिचे जे पिल पिलं आहे ते त्याच्या आतमध्ये तिचे जे अंडे आहे ते अंडे आतमध्ये दिल्या जातं. ते पिवळसर कलरचे असे अंडे असतात आणि त्याच्यातून जे निघणारे पिलं आहे ते पिलं त्यावेळेला सक्रिय होतात आणि ते काय करतात की त्या ते त्या नवीन पानातील आणि त्या फुलातील रस शोषून घेतात पूर्णपणे. त्याच्यामुळं फुलं आक्रसल्या टाईपचे होतात आणि त्याच्यामुळं आपल्याला नवीन जे फळधारणा होते त्या फलधारणेवर सुद्धा परिणाम आढळून येतो आणि ते फलधारणा सुद्धा कमी प्रमाणामध्ये होऊ शकतं आणि ते अंगामधून एक प्रकारचा चिकट द्राव हे बाहेर सोडतात आणि ह्या चिकट द्रावावर ह्या हवामानाच्यानुसार त्याच्यावर एक प्रकारची बुरशी चढते आणि ती जी तो चिकट द्रव बारीक स्वरूपामध्ये लोळीच्या स्वरूपामध्ये असा पानावर आपल्याला सांडल्यासारखा दिसतो. आपल्या विदर्भात त्याला साखऱ्या म्हणून संबोधलं जातं आणि साखऱ्या नावाचा रोग त्याच्यामुळंच होतो. साखऱ्या त्याच्यामुळं होतो, त्याच्यावर एक प्रकारची बुरशी वाढतं, त्यामुळं बुरशी वाढल्यामुळं फोटोसिंथेसिस हे म्हणजे जे प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया आहे ही प्रकाश संश्लेषणाची प्रक्रियासुद्धा बाधित होते आणि म्हणून फळाला चांगल्या प्रकारचा आकार किंवा फळा फळाची वाढ ही चांगल्या प्रकारे होत नाही, म्हणजे उत्पादनामध्ये तशाही प्रकारची घट आपल्याला दिसून येतं. म्हणजे ह्या सर्व गोष्टीसाठी आपल्याला त्या किडीचं व्यवस्थापन आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणजे ती तो जर काळ आपण त्या काळामध्ये जर का आपण त्या किडीला बरोबर व्यवस्थापित करू शकलो शकलो तर आपण त्या किडी किडीचं व्यवस्थापन चांगल्या तऱ्हेनं आपण करू शकतो,
सर, आपल्या चर्चेमध्ये सायला हे नाव आपण बरेच वेळेला वापरलं, तर ही एक प्रमुख कीड अशी दिसते की गंभीरपणे नुकसान एक या किडीने होऊ शकतो.
होऊ शकतो.
तर सायलाचं कसं काय आपण व्यवस्थापन करू शकतो, दोन्ही म्हणजे जैविक आणि रासायनिक पद्धतीने?
हां, ह्या सायला किडीला व्यवस्थापित करायचं असलं तर काय होतं का ही कीड खूप जास्त नवतीवर येत असल्याकारणानं आणि नवतीवर येऊन ती अंगातून स्त्राव सोडत असल्यानं हिला जर आपल्याला जैविक प्रकार जैविक प्रकारे जर आपल्याला व्यवस्थापित करायचं असेल तर आपल्याला पाच टक्के निंबोळीचा अर्कसुद्धा वापरता येतं, ज्याच्यामुळं तिला आपल्याला व्यवस्थापित करता येतं. सोबतच ती अंगातून स्त्राव सोडते आणि त्या स्त्रावाच्या याच्याकरता आपल्याला एक बुरशीनाशकसुद्धा त्याच्यात आपल्याला वापरणं अत्यंत गरजेचं आहे. याच्यासोबत आपण सी ओ सीसारखा बुरशीनाशक कॉपर ऑक्सिक्लोराईड ज्याला आपण म्हणतो पंचवीस ग्राम दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून ते सुद्धा म्हणजे रासायनिक पद्धतीनं तशाही प्रकारे आपण त्याला व्यवस्थापित करू शकतो. सोबतच आपल्याला त्याच्यासोबतच नवतीच्या हंगामामध्ये एक पेट्रोलियम स्प्रे येतो, पेट्रोलियम स्प्रे स्प्रेचा वापर आपण करू शकतो. वीस एम एल दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याचासुद्धा स्प्रे आपण करू शकतो. त्याच्यासोबतच करंज ऑइल आहे, करंज ऑइलचासुद्धा वापर आपण म्हणजे जैविक याच्यामध्ये वापर त्याला पेट्रोलियम स्प्रेचासुद्धा वापर करू शकतो. किंवा क्विनॉल्फॉस नावाचं जे रासायनिक कीटकनाशक आहे ह्या क्विनॉल्फॉसचा वापरसुद्धा आपण त्या त्याला त्याला नियंत्रित करण्याकरता व्यवस्थापित करण्याकरता आपण वापरू शकतो. त्याला वीस एम एल दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून याचासुद्धा याच्यासोबतच C O C copper oxychloride हे सुद्धा पंचवीस ग्राम दहा लिटर पाण्यामध्ये म्हणजे सोबतच मिसळून याला आपण व्यवस्थितपणे कंट्रोल करू शकतो.
सर, यासोबत काळी माशी आणि पांढरी माशी यासुद्धा एक गंभीर किडी आहेत, तर यांची ओळख कशी काय आपण करावी आणि त्यासोबतच यांचा नुकसानीचा प्रकार कसा काय असतो?
काळी माशी आणि पांढरी माशीचा जो प्रकार आहे हा अत्यंत म्हणजे आपण आपल्या इथले जर विदर्भातले जर मोसम पाहिले आपण तर आपण चार आठ बाराचं एक तत्त्व आहे. ह्या चार आठ बाराचं तत्त्व जर आपण विचारात घेतलं तर त्यानुसार त्याचा प्रादुर्भाव होतो. त्याचाही प्रादुर्भाव आपण नवतीच्या नंतर होतो. नवतीच्या म्हणजे नवीन जी फुट फुटतं त्याच्यानंतर नवीन पानं फुटतात, तर पानाच्या मागच्या साईडला मादी काय करतं की अंडे देतं. अंडे देतात, त्या अंड्यात अंडे देण्याचा कालावधी हा दोन ते दहा दिवसाचा असतो. ह्या दोन ते दहा दिवसामध्ये मादी सक्रिय असते, कारण त्या काळातच तिला मा ती जास्त प्रकारात अंडे देतं. मग ह्या अंडे देण्याच्या कालावधीमध्ये ह्या अंड्यातून जे पिलं निघतात त्याचा जो कालावधी आहे हा सहा ते दहा आठवड्याचा असतो. सहा ते दहा आठवडे आठवडे ही ही कीड जास्त सक्रिय असते. आणि हे सहा ते ही जी कीड ज्या ज्या काळात सक्रिय असते त्या काळामध्ये तुम्हाला त्या तिची जी फिफ्ट म्हणजे जे अंडी फुटण्याचा जो कालावधी आहे आठ ते दहा दिवसाचा, म्हणजे अंडी दिल्याच्या नंतर अंडी अंडी ही करडी होतात, थोडीशी करडी झाल्याच्या नंतर त्याच्यातून अंडीतून पिलं हे बाहेर पडतात. हे प हे पिलंसुद्धा काय करतात, त्या पानावर मागच्या साईडला हे करतात, म्हणजे अंडी देतात आणि मग पिलं हे त्या त्या सहा ते दहा आठवडेपर्यंत त्या पानावर फिरतात आणि त्या पानातून रस शोषण करतात. रस शोषण कर केल्यामुळं त्याचंसुद्धा फोटोसिंथेसिस बाधित होतं, म्हणजे त्याचीसुद्धा प्रकाश संश्लेषणा प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया ही बाधित होतं. आणि प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया बाधित झाल्यामुळं जी फळं आहे त्या फळातला रस जो आहे तो सुद्धा इन्सिपेशन ऑफ फ्रूट ज्याला म्हटलं जातं, त्या फ्रूटला म्हटलं जातं. तर तो इन्सिपेशन म्हणजे तो फ्रूट तो त्याचा पण फळातला आपल्याला ज्यूस आहे गोड गोड लागत नाही, तो पण कमी होतो. म्हणजे ह्या फळामुळं ह्या किडीमुळं तो सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला त्याचा दिसून येतो. मग या कालावधीमध्ये ज्या वेळेला अंडी ही पन्नास टक्केच्या पेक्षा जास्त उबते, म्हणजे अंडी उबण्याचा कालावधी म्हणजे जर म्हटलं आंबिया बहार म्हटलं तर आंबिया बहारचा मार्च एप्रिलमध्ये तुम्हाला मार्च ते मार्चचा शेवट तर एप्रिलचा पहिला आठवडा, या आठवड्यामध्ये हा अंडी फुटण्याचा कालावधी असतो. या कालावधीत जर तुम्ही चांगल्या प्रकारची स्प्रेइंग केली फुटून म्हणजे त्या पिल्लाला जास्तीत जास्त आपण त्या काळात जर मारलं तर आपल्याला काळ्या माशीचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येतो. तर या काळामध्ये आपण त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन करायला पाहिजे. म्हणजे एक आंबिया बहार झाला, मग झाला मृगबहार. मृगबहाराचा कालावधी हा जुलैचा शेवट आणि ऑगस्टचा प्रथम आठवडा, ह्या दोन आठवड्यामध्ये तुम्हाला त्या किडीला पुन्हा आम मृगबहारामध्ये, हस्तबहारामध्ये काही तेवढा प्रा हे नसतोच, कारण हस्तबहार आपल्या भागामध्ये जास्त प्रमाणात घेत नाही. पण ह्या दोन बहारामध्ये दोन्ही वेळेला दोन पंधरा पंधरा दिवसाच्या अंतरानं ह्या जर गोष्टी आपण केल्या तर व्यवस्थितपणे आपण या किडीला व्यवस्थापित करू शकतो.
खूप छान सर. म्हणजे शेतकऱ्याला सजग राहणं सुद्धा महत्त्वाचं आहे आपल्या पिकाची चिंता करण्याच्या व्यतिरिक्त सुद्धा.
बरोबर.
तर सर, एक छोट्याशा विश्रांतीची वेळ झाली आहे. मंडळी, कुठेही जाऊ नका. लिंबूवर्गीय फळ पिकांवर कीड व्यवस्थापन याविषयीची चर्चा अशी सुरू ठेवतोय. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लिंबूवर्गीय फळ पिकातील कीड व्यवस्थापन याविषयी आपली चर्चा सुरू आहे. तर सर, विश्रांतीला जाण्यापूर्वी काळ्या आणि पांढऱ्या माशीबद्दल आपण चर्चा करत होतो. तर सर, याचं जैविक आणि रासायनिक पद्धतीने व्यवस्थापन कसं करावं?
काळ्या माशीचं जैविक व्यवस्थापन जर करायचं असेल तर आपल्याकडे आपल्या प पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये मॅलाडाचं सुद्धा उत्पादन होतं. मॅलाडा हा परभक्षी कीटक, मित्र कीटक आहे आणि ह्या मित्र कीटकाचे जर पाच ते सहा अंडी प्रति एका झाडाच्या फांदीवर आपण स्टॅपल केले तर मला असं वाटतं त्याच्यामुळं आपल्याला मॅलाडा बोनिनेन्सिस याचं याच्यामुळं काळ्या माशीचं व्यवस्थापन एक चांगल्या तऱ्हेचं आपण होऊ शकतं. एक त्याच्यानंतर दुसरं आहे तर आपल्याला निंबोळी अर्काची फवारणी आपण घेऊ शकतो. निंबोळी अर्क ज्याच्यामुळं आपल्या मानवजातीवर त्या फळाचा म्हणजे फळाचा रस खाल्ल्यानंतर त्याचा आपल्याला जास्त अपाय होऊ नये म्हणून आपण पाच टक्के निंबोळी अर्कसुद्धा वापरून आपल्याला त्याचं व्यवस्थापन आपल्याला करता येतं. त्याच्यानंतर निंबोळीचं तेल आहे. जैविकमध्येच अजून पुन्हा आपण निंबोळीच्या तेलाचा वापर आपण करू शकतो. निंबोळीचं तेल हे शंभर एम एल किंवा पहिल्या पहिल्या फवारणीकरता शंभर एम एल आणि दुसऱ्या फवारणीकरता एकशे पंचवीस एम एल असा त्याचा डोज आहे, दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून. परंतु हे तेल मिसळताना तेल ही पाण्यात मिसळत नसतं, म्हणून त्याच्यासाठी डिटर्जंटचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यासोबतच त्याला आपण फवारणी जर केली तर एक चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन होतं. याच्यामध्ये जर रासायनिक व्यवस्थापन करायचं असेल आपल्याला तर आपल्याला अंडी फुटल्यानंतर, मी आधीच सांगितलेलं आहे का अंडी फुटल्यानंतर म्हणजे जो अंडी फुटण्याचा जो कालावधी, त्या कालावधीत आपण जर फवारणी केली तर इमिडाक्लोप्रिड हे चांगल्या प्रकारचं औषध रसायन रसायन आहे, तर इमिडाक्लोप्रिड पाच एम एल दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण त्याला व्यवस्थितपणे व्यवस्थापन करू शकतो. त्याच्यानंतर डायमेथोएट आहे वीस मिली दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून याच्यासोबत आपण त्याला फवारू शकतो. सोबतच ही बुरशी त्याच्या पानावर लागत असतं किंवा फळावरसुद्धा वाढत असतं, तर त्यालासुद्धा व्यवस्थापित करण्याकरता C O C copper oxychloride याच्यासोबत मिसळून जर आपण फवारणी केली तर हे एक चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन रासायनिक आणि जैविक आणि रासायनिक दोन्ही व्यवस्थापन आपल्या आपण चांगल्या प्रकारे करू शकतो.
सर, यासोबतच फुलकिड्यांबद्दल आपण बरंच ऐकतो आजकाल, तर ही कोणती किडी असतात आणि यांचं सुद्धा व्यवस्थापन आपण कसं करू शकतो?
फुलकिड्याचा सक्रिय काळ जो आहे फुलकिड्याचा एप्रिल महिना आहे. म्हणजे जर फ्लावरिंग आल्याच्या नंतरचा कालावधी जे त्या फळं पकडतात आणि फळं हे बोराच्या आकाराचे असतात आणि या काळामध्ये फुलकिड्याचा प्रादुर्भाव पानावरही असतो आणि फळावरही असतो, परंतु फळावरचा प्रादुर्भाव हा त्यावेळेस दिसून येत नाही. ज्यावेळे फळ हे बोराच्या आकाराचं असतं त्यावेळेस कीड ही अत्यंत बारीक स्वरूपाची असते आणि एप्रिल महिन्यामध्ये याचा त्यावेळेस फळ हे बोराच्या आकारात झालेलं असतं. त्यावेळेस या फुलकिड्यांना एक त्यांचा तोंडाचा भाग असा आहे की तो खरवडण्याचा प्रकार त्यांच्यामध्ये ते कर खूप प्रमाणामध्ये करतात. तर मग फळ मोठं झाल्याच्या नंतर आपल्याला दिसून येतं का फळावर आपल्याला पांढऱ्या रेषा आलेल्या आपल्याला दिसून येतात आणि ह्यामुळं आपल्या फळामध्ये आपल्याला आपल्या फळाला बाजारात योग्य प्रकारचा भाव मिळत नाही. मग असे प्र छाटणीत असे फळं ते लोक बाहेर काढून ठेवतात आणि आपल्या आपल्या इथली क्वालिटी, आपल्या फळाची क्वालिटी खराब असल्याकारणानं त्याला बाहेर फेकून देतात, म्हणजे उत्पादनामध्ये अत्यंत कमीपणा येतो.
हम्म. हम्म.
म्हणून अशा वेळेला आपण आपण त्या फळांचा प्रादुर्भाव त्यावेळेस वाढत असेल तर अशा वेळेला आपण फवारणी ही योग्य प्रकारे जर त्या काळामध्ये आपण योग्य प्रकारे घेतली ते आठ ते दहा दिवसाच्या अंतर एप्रिल महिन्यामध्येच घ्यायची आणि मग जर तसं असेल तर त्याच्यामुळं आपल्या फळाचा क्वालिटीही चांगल्या प्रकारची मिळेल.
तर सर, खूप महत्त्वाची माहिती आपण देत आहात कीड व्यवस्थापन याविषयी. ही चर्चा अशीच सुरू ठेवू. तूर्त वेळ झाली एका विश्रांतीची. मंडळी कुठेही जाऊ नका, भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर सर, आपण बघतो आहे की किडी जे ज्या आहेत त्या फळांवर तर हल्ला करतातच आहेत, पण पानांवर सुद्धा करतात. म्हणजे आपण जे म्हणालात पानं खाणारी जी अळी आहे, तर त्याबद्दल आम्हाला सांगा की सक्रिय काळ कुठला असतो आणि त्याचं सुद्धा व्यवस्थापन आणि उपाय कसे करायचे त्यावर.
हो, त्याआधी एक गोष्ट आपण विसरलो आहे, ती म्हणजे आपल्याला पाने पोखरणा फुलकिड्याचं जे व्यवस्थापन होतं ते व्यवस्थापन आप आपलं राहिलेलं होतं.
हम्म. हां. हं, हं.
त्या व्यवस्थापनामध्ये एक गोष्ट करायची आहे की त्यावेळेला जो एप्रिल महिन्याचा जो सक्रिय काळ त्याचा असतो त्या काळामध्ये आपण पेट्रोलियम स्प्रेचा एक हे घ्यायचा आहे किंवा डायमेथोएट आहे किंवा क्विनाल्फॉस डायमेथोएटचा फवारा आपण घेऊन त्याला त्या त्या किडीलासुद्धा आपण व्यवस्थित व्यवस्थापन आपण त्याचं करू शकतो.
हं, हं.
तर ते वीस एम एल दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून ते सुद्धा आपण किंवा पेट्रोलियम स्प्रेनी त्या त्या वीस एम एल दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याला आपण व्यवस्थापित करू शकतो. त्यानंतर पाने खाणारी अळी जी आहे, ह्या पाने खाणाऱ्या अळीचासुद्धा प्रादुर्भाव आपल्या इथं खूप जास्त प्रमाणामध्ये नर्सरीमध्ये किंवा त्या संत्रा किंवा मोसंबीच्या पूर्ण पूर्ण काळामध्ये सुद्धा या पाने खाणाऱ्या पाने पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव हा खूप जास्त प्रमाणात जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये येतो. तर ह्या जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये ह्या पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला नवीन पानावर जास्त प्रमाणात दिसून येतो आणि याला जर आपण व्यवस्थापित करायचं असेल तर या किडीला या किडीला एक पुन्हा एक बावची नावाची वनस्पती आहे, याच्यावरसुद्धा या किडीची अंडे त्या त्याच्यावर दिसून येतात आणि त्याच्या अळ्यासुद्धा त्या बावची तणावर दिसून येतात. म्हणजे शेताच्या भोवताल जे बावची तण असतं याचं स व्यवस्थापन करणं अत्यंत त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि या किडीला जर भोवताल जंगल असेल, शेताच्या भोवताल जंगल असेल आणि जर का ह्या किडीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात जर झाला तर याच्या जे फुलपाखरं आपल्याला आपल्या शेतामध्ये काळे आणि पिवळे ठिपके पडलेले फुलपाखरं दिसून येतात तेच या याचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात करतात. फुलपाखराचा प्रादुर्भाव होत नाही, परंतु फुलातून फुलपाखराची मादी जी अंडी देते आणि त्याच्यातून जी अळी निघते त्याचा तो प्रादुर्भाव असतो. त्याच्यामुळं कधीकधी जर का खूप जास्त प्रादुर्भाव झाला तर पूर्णचे पूर्ण वृक्ष पर्णरहितसुद्धा होऊ शकतात. म्हणून याचा प्रादुर्भाव आपण रोखा रोखणं अत्यंत जरुरी आहे. आणि याच्याकरता क्विनालफॉसमुळं वीस एम एल दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण चांगल्या प्रकारे याचं व्यवस्थापन आपण करू शकतो. सेंद्रिय पद्धतीनं जर विचार केला तर आपल्याला हाताने अळ्या आपण वेचून त्याला नष्ट करू शकतो. बॅसिलस थुरिंजिनेसिस नावाचं एक आहे, वीस एम एल दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण त्याला त्या बॅसिलस थुरिन बीटी ज्याला आपण म्हणतो याचासुद्धा फवारा करून आपण ते पूर्णपणे त्याला मारू शकतो. आणि क्विनाल्फॉसचा फवारा करून एक योग्य प्रकारचं व्यवस्थापन त्याच्यामुळे होऊ शकतो.
सर, यासोबतच साल पोखरणारी किडी पण आहे, तर याच्याबद्दल पण आम्हाला सांगा की.
हां हां साल पोखरणाऱ्या किडीचा जो प्रादुर्भाव आपल्या इथं जास्त प्र प्रमाणात दिसून येतो तो नर्सरीमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो, तो पण नवतीवरच दिसून येतो ज्या नवीन पानं आहे. आणि ते काय करतात, पहिल्या प्र प्रथम पानाच्या शेंड्याला कॉर्नरला अंडी देतात आणि त्या अंडीतून अळी ही एक ते दोन दिवसामध्ये त्या पूर्ण पानामध्ये शिरते. म्हणजे नाग जसा चालतो त्या प्र प्रकारे त्या पानावर त्या पानाचं पूर्णपणे पाने दुमटल्या जातात आणि त्याचा कोश हा त्याच्या आतमध्येच राहतो. चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये ह्या पूर्ण याचा कालावधी पूर्ण होतो आणि पूर्ण पानं आक्रसल्या जातात आणि कधीकधी त्याच्या मधातून अशा रेघा पण दिसून येतात. याला यालासुद्धा आपण पूर्णपणे पान पोखरणाऱ्या अळीला आपण डायमे डायक्लोरोव्हासच्या साहाय्यानं आपण नष्ट करू शकतो. डायक्लोरोव्हासचा फवारा देऊन आपण तीन ते चार मिली दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून या किडीला आपण व्यवस्थापित करू शकतो.
सर, यासोबत अगदी संक्षिप्तपणे आम्हाला सांगा की रसशोषण आणि कोळी या दोन किडींचं व्यवस्थापन कशा पद्धतीने होतं?
रसशोषण करणाऱ्या किडी आणि
कोळी.
कोळीचं रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव हा आपल्याला रसशोषण किडी जी आहे ती आपल्याला सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यात आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणात दिसून येते. ज्यावेळेस फळ परिपक्व होतो यात याला जर आपल्याला व्यवस्थापित करायचं असेल तर मॅलाथियनचा मॅलाथियनचे आपण विषारी सापळे आपण तयार करायचे आहे. त्याच्यामध्ये थोडासा याचा रस टाकायचा आहे, संत्र्याचा रस टाकायचा आहे. मॅलाथियन दोन वीस एम एल एका एका लिटर पाण्यामध्ये पा मोसंबी किंवा संत्र्याचा रस त्याच्यामध्ये टाकायचा आणि त्याचे बोळे तयार करून आपण शेतामध्ये लटकून द्यायचे आहे आणि त्याच्यामुळं या किडीचा व्यवस्थापन होऊ शकतं. कोळीचं व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं आहे. कोळी ही काय करतं की त्या फळाला कथ्थ्या रंगाचे डंक मारतं आणि त्याच्यामुळं त्याच्यावर कोळीला कोळी ही त्याच्यामुळं त्याला कथ्थ्या कथ्था रंग प्राप्त होतो आणि मग फळाला आपल्याला बाजारपेठेमध्ये भाव मिळत नाही. तर त्यावेळेला आपण डायकोफॉल नावाचं जे औषध आहे ह्या डायकोफॉलचा आपण पंचवीस मिली दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून यालासुद्धा आपण व्यवस्थापित करू शकतो.
सर, खूप खूप धन्यवाद. इतक्या गंभीर समस्येवर आपण उपाययोजना सांगितल्यात आणि वेळात वेळ काढून कृषीदर्शन कार्यक्रमात आलात. डॉक्टर प्रदीप दवणे सर, पुनश्च एकदा आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.